राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. रेड्याच्या कातड पांघरून झोपलेल्या सरकारला जाग नक्की येणार आहे कधी? आणि किती लोकांचा बळी पाहिजे फक्त एका आरोपीला अटक करण्यासाठी म्हणा किंवा ह्या सगळ्या हत्येच्या घटनेमधल्या आरोपींवरती शिक्षा करण्यासाठी आणि संबंधित व्यक्तीचं मंत्रिपद काढून घेण्यासाठी किती लोकांचा मृत्यू पाहिजे, किती लोकांचा त्यांना जीव पाहिजे? साधी सिंपल गोष्ट आहे मित्रांनो. आज बीडमध्ये massajog गावामध्ये काय सगळा तमाशा झाला. रात्री dhananjay Deshmukh जे santosh देशमुखांचे बंधू आहेत यांनी सांगितलं होतं की मी उद्या मोबाईल टॉवरवरती जाऊन आंदोलन करणार आहे आणि तिथून मी उडी मारणार आहे. का? कारण जर म हे वाल्मिक कराड आहेत हे जर सुटले तर हे मला उद्या मारून टाकतील, त्यामुळे त्यांच्या हातातून मारण्यापेक्षा मी स्वतः माझं जीवन संपवून टाकेन. आणि ऑलमोस्ट जवळपास वाल्मिक कराड हे सुटण्याच्या मार्गावर आहेत असं santosh देशमुखांचे बंधू dhananjay देशमुखांचे आरोप आहेत. अहो, ज्या विष्णू चाटेला मी तुम्हाला व्हिडिओ बनवला, विष्णू चाटे मुक्त झाला, खरंच तो मुक्त झालेला आहे, फक्त तो औपचारिक म्हणून एक सिक्युरिटी म्हणून तो जेलमध्ये राहिलेला आहे. बाकी कुठल्याही पद्धतीची बाकी कुठल्याही गोष्टीचं त्याच्यावरती आता काही दडपण नाही आहे. अहो, ह्याला न्यायालयीन कोठडी मिळतेच कशी? याचा काही तपास पूर्ण झाला का ह्याला न्यायालयीन कस्टडी द्यायला? विष्णू चाटेवरती santosh देशमुखांचे जे भाऊ आहेत dhananjay Deshmukh अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. सकाळी बारा वाजल्यापासून मी विष्णू चाटेच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, माझ्याकडे पुरावे आहेत. माझी चौकशी का नाही केली सी आय डीने? मला अजूनपर्यंत बोलवलं का नाही आहे? माझा जबाब का अजून सी आय डीने नोंदवला नाही? म्हणजे पस्तीस छत्तीस दिवस झाल्यानंतर जनतेला किंवा ज्या पीडित व्यक्तींना अधिकाऱ्यांना सांगावं लागतं की तुम्ही अशा अशा प्रकारे तपास करा. अधिकारी काही हे करायला बसलेत का तिथं? ते अधिकाऱ्यांना बोलून काय फायदा नाही, अधिकाऱ्यांचा काय दोष नाही. हे सगळे आडांचोट आहेत ना, सगळे भिकारचोट, ह्यांच्यामुळं सगळे अधिकारी दबावाखाली काम करतात आणि या आडांचोटांना हाकलून दिलं पाहिजे. त्यावेळेला यांच्यावरती दबाव फ्री होईल आणि हे बरोबर योग्य त्या दिशेने कारवाई करतील आणि त्याचा नि शोध घेतील. मारा ना, एक santosh देशमुखांना मारून टाकलं, आज dhananjay देशमुखांना मारून टाका, गोळ्या घाला त्याला, एक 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 करून त्या मस्साजोगमधल्या सगळ्या गावकऱ्यांना मारून टाका. त्यावेळेला तुमच्या मनाची शांती होईल आणि त्यावेळेला तुम्हाला जे का पैसे दिलेले आहेत कोणी आकानी बिकानी, हे पैसे तुमचे पचतील त्यावेळेला. मला खरं तर इतका राग आणि प्रचंड संताप आहे. रे रेड्याला सुद्धा आपण नाव बदनाम करू शकतो, इतक्या बेकार भयानक पद्धतीचं ह्यांनी कातडं पांघरून घेतलेलं आहे. तुमच्या सत्तेच्या खुर्चीखाली ना सुरुंग लागणार एक दिवशी आणि तुमचा हा बुरुज कोसळणार. ज्या सत्तेच्या सत्तेवरती बसून तुम्हाला इतका माज आलाय सगळ्यांना ना, हा माज तुमचा एक दिवशी उतरणार, कारण ही प्रत्येकावरती वेळ येते. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे पैसा आहे आणि त्याच्या जोरावरती तुम्ही काही करू शकता, अजिबात नाही. वेळ प्रत्येकाची येते आणि ज्या वेळेला वेळ फिरते ना त्यावेळेला भले भले जण संपलेले आहेत. त्याच्यामुळं गृहमंत्री साहेब, छत्तीस दिवस झाले एक आरोपी नाही तुम्हाला सापडला त्या केसमधला, कृष्णा आंधळे. कुठल्या तोंडाने तुम्ही उत्तर जाऊन देणार आहे? कुठल्या तोंडाला जाऊन तुम्ही मीडियासमोर बोलणार आहात?
निष्क्रिय प्रांत निष्क्रिय म्हणून तुम्ही तुमच्यावरती ठपका लावून घेऊ नका, नाहीतर राजीनामा देऊन टाका गृहमंत्री पदाचा आणि मुख्यमंत्री पदाचाही, जर आपल्याकडनं ती केस हँडल करता येत नसेल तर. आपण उगाच त्या दुसऱ्या लोकांना राजीनामा मागत बसलोय. खरं तर राजीनामा अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे. अहो प्रेमाने लोक बोलतायत, तुमच्यावरती विश्वास ठेवतायत, तुमच्यावरती विश्वास ठेवतायत, चांगले गृहमंत्री आहेत म्हणून तुम्ही पार लोकांच्या ह्याच्यावर डोक्या बसायला लागलात. आज छत्तीस दिवस झाले त्या माणसाला बिचाऱ्याला अजून तो माणूस काय बोलतोय, dhananjay Deshmukh, विष्णू चाटेचा मोबाईल छत्तीस दिवस झाले तुम्हाला एक आरोपी नाही सापडला गेला, छत्तीस दिवस झाले तुम्हाला त्या विष्णू चाटेचा मोबाईल नाही सापडला गेला, छत्तीस दिवस झाले अजून तुम्ही त्या सी डी आर काढले नाहीत. म्हणजे सगळे पुरावे नष्ट झाल्यानंतर तुम्ही सगळे तपास करणार आहेत का? कुणाला वाचवण्यासाठी प्रयत्न करतात आणि कोण वाचणार आहे तो? काय सी डी आर काढल्यानंतर असा कुठला व्यक्ती त्याच्यामध्ये अडकणार आहे? त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी तुम्ही छत्तीस छत्तीस दिवस झाले अजून सी डी आर काढला नाही, अजून विष्णू चाटेचा मोबाईल तपासला नाही आणि त्या मोबाईलचा शोध देखील घेतला नाही. आणि तोपर्यंत विष्णू चाटेचा अजून बरेच प्रश्न त्याच्याकडे बाकी आहेत, बरेच त्याच्याकडनं माहिती येणं बाकी आहे. तोपर्यंत न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी देऊन कोठडी देऊन टाकली. पोलिसांचं काम संपलं, पोलीस कस्टडी संपली. पोलीस त्यांच्या न्यायालयाला कन्व्हिन्स करू शकले नाहीत न्याय पोलीस कस्टडी मागण्यासाठी, म्हणून न्यायालयाने त्यांना हे करून टाकलं, न्याय न्यायालयीन कोठडी दिली विष्णू चाटेंना. हजार प्रश्न बाकी आहेत विष्णू चाटेंवरती. मरुद्याव मोबाईल नाही सापडला, सी डी आर काढा ना विष्णू चाटेचे, त्याच्यावरनं समजेल ना की त्या घटना घडली त्या दिवशी किंवा त्याच्या अगोदरच्या दोन तीन दिवसापूर्वी किंवा एका आठवड्याचं महिन्याचं सी डी आर काढा, कळेल ना कोणी कोणाला किती फोन केलेत ते. हे जाणून बुजून कोणाला तरी अडकवायचं वाचवण्याचा प्रयत्न करतायत आणि कोण कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा राजीनामा न मागता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचा राजीनामा मागितला पाहिजे आणि ह्यांनी स्वतःच नैतिकतेच्या नावाने ना राजीनामा दिला पाहिजे. थोडीशी जरी माणुसकी, थोडीफार नका एवढी जर माणुसकी तुमच्या जिवंत असेल ना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार, तुम्ही स्वतः राजीनामा द्या. निष्क्रिय मंत्री म्हणून तुमची नोंद झाली. पस्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस दिवस झाल्यानंतर एक आरोपी तुम्हाला हत्येमधला सापडत नाही आणि जे सापडल्यांची त्यांचं काय केलं तुम्ही? आज पीडित कुटुंब आहे, त्यांच्या घरातला भाऊ गेलाय, त्यांच्या घरातला मुलगा गेलाय, त्यांच्या घरातला नवरा गेलाय, त्यांच्या घरातला बाप गेलाय, त्या कुटुंबावरती काय परिस्थिती आली असेल आणि आज त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्यांना आत्महत्या करायची इच्छा निर्माण होते. इतका विश्वास तुमच्यावर आहे त्यांचा. ह्याचा अर्थ त्यांना पूर्णपणे समजून गेलेले आहे, आरोपी पूर्णपणे सेफ झालेले आहेत आणि आरोपी लवकरच बाहेर येतील आणि ते बाहेर आल्यानंतर आम्हाला पूर्ण कुटुंबाला मारून टाकतील, म्हणून dhananjay Deshmukh आज आंदोलन करतात. त्यांनी पाण्याच्या टाकीवरती आधी टावरवरती सांगितलं, परंतु पोलिसांनी रात्रभर टावरला पूर्ण वेढा दिला आणि पूर्ण टावरला सुरक्षा दिली. अरे सुरक्षा द्यायची तर त्या कुटुंबाला द्या ना सुरक्षा. त्या टावरला रात्रभर पोलीस तुम्ही गोल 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 फिरवताय.
सकाळपासून दे dhananjay Deshmukh गायब होते. अचानक ते गावातल्याच एका पाण्याच्या टाकीवरती जाऊन चढल्याची बातमी समजली. त्याच्यानंतर सगळे गावकरी गावकरी पळाले. त्याच्यानंतर बरेच वेळ झाला, पोलीस देखील ध- धनंजय देशमुखांना विनवणी करत होते की तुम्ही खाली या, खाली या. धनंजय देशमुखांनी direct D Y S P मॅडमवरती आरोप केले, या केसच्या संदर्भातली आमच्या कुटुंबाला सगळी माहिती दिली का जात नाही, आम्हाला या केसपासून लांब का केलं जाते, आम्हाला या केसबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. आणि पोलीस अधिकारी काय करतात, हा तपास सी आय डीकडे, हा तपास एस आय टीकडे, आमच्याकडे काय नाही. मग तुमच्याकडे काय नाही, तुम्ही त्या ठिकाणी आलात कशाला? जे अधिकारी रिस्पॉन्सिबल अधिकारी आहेत त्यांना त्या ठिकाणी बोलवायला पाहिजे होतं. ह्याचं उत्तर कोण देणार आहे? शेवटी मनोज जरांगे त्या ठिकाणी पोहोचले, संदीप क्षीरसागर त्या ठिकाणी पोहोचले आणि एस पी पोहोचले, जे बीडचे नवीन एस पी आहेत नवनीत कावत. हे सगळ्यांनी मिळून स मनोज जरांगे आणि असतील आणि एस पी साहेब असतील ह्यांनी धनंजय देशमुखांना विनंती केली की बाबा तुम्ही खाली या, खाली आल्यानंतर आपण चर्चेतनं मार्ग काढू. अहो पण प्रत्येक गोष्टीचं सहन शिकता सहन करण्याची क्षमता असते. आणि तुम्हाला अजूनही सांगतो, जनता प्रचंड पेटलेली आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्याकडं माज आहे सत्तेचा आणि पैशाची घमंड आहे, जनतेच्या पुढं तुमचा पैशाची घमंड आणि सत्तेचा माज अजिबात चालणार नाही. रावणाची देखील लंका जळाली होती घमंडीमुळे. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही रावणापेक्षा मोठे झालात, तुमची देखील लंका जळायला जास्त वेळ लागणार नाही. एखाद्यानं सहन करायचं म्हणजे किती, अहो ते dhananjay Deshmukh जनतेला तीव्र राग यायचा, परंतु ते धनंजय देशमुखांनी पहिल्या दिवसापासून भूमिका घेतलेली नाही, आमचं राज्य शासन चांगलं आहे, देवेंद्र फडणवीस चांगले आहेत, मुख्यमंत्री मला न्याय देतील, आमचे पोलीस मला न्याय देतील, सी आय डी न्याय देईल, एस आय टी न्याय देईल. कसला न्याय? पुरावे नष्ट केल्यानंतर न्याय देणार आहात तुम्ही त्याला? ऑलमोस्ट पुरावे नष्ट झालेले सगळे. मरू द्या ना मग सगळ्या गावातल्या गावकऱ्यांना गोळ्या घाला, गोळ्या घालून मारून टाका, म्हणजे तुम्हाला कोणी प्रश्नच विचारणार नाही परत. नाहीतर राज्यातल्या सगळ्याच लोकांना गोळ्या घाला जे जे प्रश्न विचारते त्यांना, आणि तुम्ही राज्य करा, सत्तेवरती बसून घोडे चालवा तुम्ही. काय कुठल्या तोंड घेऊन जाणार तुम्ही त्या ठिकाणी? मुख्यमंत्री आहात तुम्ही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. एकदाही तुम्हाला त्या कुटुंबाला जाऊन भेटायची इच्छा नाही झाली त्यांच्या गावामध्ये. तुम्ही दाखवून दिलं, तुम्ही सत्तेच्या डोक्यावर बसलात म्हणून तुम्ही त्यांच्या कुटुंबाला मंत्रालयात बोलवलं. त्यांच्या घरातला मुलगा गेलाय, बाप गेलाय, त्या पीठ कुडूप पिट पीडित कुटुंब आहे ते, आणि त्या कुटुंबाला तुम्ही मंत्रालयात जाऊन बोलवता भेटण्यासाठी. तुमच्याकडे वेळ नाही त्यांच्या गावात जाऊन भेटण्यासाठी. धनंजय देशमुखांच्या जीवाला जर काही कमी जास्त झालं म्हणा, किंवा massajog गावातल्या कुठल्याही व्यक्तीला किंवा राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला संतोष देशमुखांसाठी जर जीवाला काही कमी जास्त झालं ना, तुमच्या बुडाला सुरुंग लागल्याशिवाय राहणार नाही.
जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका. जनतेच्या त्रासापुढे म्हणा, जनतेच्या आक्रमकतेपुढं तुमचा सत्तेचा माज, पैशाची घमंड सगळं जिरून जाईल. निर्णय तुमचा आहे, तुम्हाला काय करायचं आणि काय नाही करायचं. खूप सारे प्रश्न आहेत. शुद्धीवरती या, सत्तेच्या माजातनं बाहेर पडा. जनतेने भरभरून तुम्हाला प्रेमाने मतं दिलेले आहेत, त्याचा गर्व आणि घमंड करू नका. संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय द्या. संबंधित आरोपींवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून तुम्ही फा गुन्हा दाखल करायची गोष्ट लांब आहे हो. तुम्ही साधा त्या कृष्णा आंधळे नावाच्या एका आरोपीला ना अजून पकडलं का नाही? लोक प्रश्न विचारणार तुमच्यावरती. प्रत्येकाने प्रश्न विचारले पाहिजेत. छत्तीस दिवस झाले आज, इतका सेन्सिटिव्ह आणि रोज रोज कुठं ना कुठेतरी ह्या विषयाचा मोर्चा आहे, रोज कुठं ना कुठेतरी ह्या विषयाचं आंदोलन आहे. अजून धगधगती आग अजून विझली नाही, तरी देखील तुम्ही एका आरोपीला अजून पकडलं नाहीत आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते, असे कुटुंबाने देखील आरोप केलेले आहेत. म्हणजे कुठलं तुम्ही तुमच्या मनामध्ये थोडं तरी माणूस माणुसकी आहे की नाही, काय जिवंत आहे की नाही का थोडी तरी माणुसकी? इतके कसे निर्दयी झाला तुम्ही? आग लावा असल्या राजकारणाला तुमच्या आणि सत्तेवरनं बाजूला व्हा. तुम्हाला जर जमत नसेल तर ही केस हँडल करायला आका बिका नाही, तुम्ही स्वतः राजीनामा द्या, गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्या, अजितदादांनी देखील राजीनामा द्या, कारण अजितदादांच्या प पक्षातले सगळे कार्यकर्ते आहेत अजितदादांनी पोचलेले, त्यामुळे अजितदादांनी देखील राजीनामा दिला पाहिजे आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे. जर तुमच्याकडनं ही केस हँडल होत नसेल आणि संतोष देशमुखाच्या कुटुंबाला जर तुम्हाला न्याय देता येत नसेल तर तुम्हाला वाटत असेल मित्रांनो ह्या दोघांनी राजीनामा दिले पाहिजेत, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा सगळ्यांना. जय शिवराय, जय मल्हार.